Hello, mi mazi sakhi. चला तर मग आज एक मी छोटीशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला आहे मी हे सुकटचा रस्सा, पण आमच्याकडे इकडे याला सुकटवणी बोलतात. अंडं टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. असं रस्सा जर आपण केला ना तर आपल्याला चिकन मटनची पण गरज लागणार नाही. एकदम टेस्टी असा हा सुकटवणी लागतो. चला तर मग आज आपण एक छोटीशी रेसिपी बघूया, ती म्हणजे सुकटवणी. सुकटवणी म्हणजे आमच्याकडे ह्याला सुकटवणीच बोलतात, पण हे आहे सुकटचा रस्सा. आता सुकटचा रस्सा बनवण्यासाठी मी काय घेतलेलं आहे, बारीक सुकट घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे, वांगं टाकायचं आहे, ते पण मी असं बारीक चिरून घेतलेलं आहे उभ्या स्लाईसमध्ये. तसेच मी त्यासोबत एक अंडं पण फेटाळून टाकणार आहे. हा रेग्युलर आपला घरगुती वाटण आहे ते घेतलेलं आहे. त्यासोबत फोडणीसाठी मी काय घेतलेलं आहे, बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे. मसाल्यांमध्ये मी हळद घेतलेली आहे, या बेडगी तिखट. आता सुकटवणी म्हटल्यानंतर जरा कलर तर आलाच पाहिजे, म्हणून त्यासाठी बेडगी तिखट घेतलेला आहे. हा माझा रेग्युलर काळा मसाला आहे आणि त्यासोबत हा गरम मसाला आहे. तर मग आपण रेसिपी स्टार्ट करूया. त्यासाठी मी कढई गॅसवर तापत ठेवलेली आहे. आता कढईमध्ये मी तेल टाकते. छान असं तेल तापलं की आपण काय करायचं, सुरुवातीला कांद्याची फोडणी द्यायची, कांदा आणि कढीपत्ता. कांदा टाकलेला आहे ना, आता कांद्यासोबतच मी लगेच ही सुकट पण टाकून घेते. सुकट लगेच का टाकते, कारण कांद्यासोबत सुकट पण छान परतली जाईल आणि त्याच्यामध्ये जो वास असतो सुकटचा तो निघून जाईल. त्यामुळे मी कांद्यासोबतच सुकट छान अशी परतून घेणार आहे. छान असं कांदा आणि सुकट परतून झालेली आहे. आता त्याच्यामध्ये मी जो घरगुती वाटण घेतलेला आहे ना तो फक्त मी एक चमचाच टाकते, जास्त टाकत नाही, कारण आपल्याला सुकटवणी बनवायची आहे. तो असा पातळ असेल ना लिक्विड स्वरूपात तर तो खूप छान लागतो, असं घट्ट घट्ट नाही एवढा टेस्टी लागत, म्हणून मी थोडंसंच वाटण टाकलेलं आहे. आता वाटण पण परतून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी काय करणार आहे, टोमॅटो टाकते आणि टोमॅटो पण छान असं परतून घेते. टोमॅटो पण परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी वांगी टाकते, जी बारीक चिरलेली आहेत उभ्या स्लाईसमध्ये, ती पण छान मी अशी परतून घेते.
हे पण छान असे परतून झालेले आहेत. आता मी त्याच्यामध्ये जे मसाले घेतलेले आहेत ते ॲड करते आणि मसाले पण छान असे मी परतून घेते त्याच्यामध्ये. छान असं वांगी पण परतून झालेली आहेत. आता मी त्याच्यामध्ये मीठ टाकून घेते आणि आता छान असं परतून घेते पुन्हा मी एकदा. छान असं मीठ वगैरे टाकून झालेलं आहे आणि मी आता हे सगळं परतून घेतलेलं आहे. किती सुंदर दिसते आत्ताच. हे असं नुसतं असं जरी खाल्लं ना भाकरीसोबत तरी खूप टेस्टी लागतं. पण मला सुकटवणी बनवायचं आहे, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. पण आता मी काय करते, थोडा वेळ हे असंच ठेवते आणि नंतर मग पाणी ओतते. छान असे 2 मिनटं झालेली आहेत. आता मी ह्याच्यामध्ये पाणी ओतते. आपल्याला किती लिक्विड हवं आहे त्या स्वरूपात आपण पाणी ओतायचं. आता मी ह्याच्यावरती झाकण ठेवणार नाही, कारण जेव्हा आपण सुकी मच्छी बनवतो ना आणि जर आपण झाकण ठेवलं ना तर ते सुक्या मच्छीचा जो वास असतो ना तो आतल्यात राहून जातो. म्हणून मी ह्याच्यावरती झाकण ठेवत नाही. झाकण ह्याच्यामध्ये मी पाणी ओतलेलं आहे. आता ह्याला छान अशी उकळी येऊन देते. छान असं रश्श्याला उकळी आलेली आहे. आता मी गॅस स्लो करते आणि आपण जे अंडं घेतलेलं आहे ते मी फोडून घेतलेलं आहे आणि असं अलगद मी सोडते एकाच जागेवर, म्हणजे ते सगळीकडे पसरणार नाही. गॅस आता मी मंदच ठेवणार आहे. 5 मिनटं हे मी असंच ठेवणार आहे, म्हणजे अंडं पण त्याच्यामध्ये छान असं शिजलं जाईल. 5 मिनटानंतर छान असा आपला रस्सा तयार झालेला आहे. आता त्याच्यावरती मी थोडीशी कोथिंबीर टाकते आणि एका बाउलमध्ये काढून घेते.